काही सायनो नावाचं औषध आहे बघा. हो काही
दिसना झालं मला. बाटली दिसते.
सायनो नावाचं औषध आहे. त्याचा वावरात लवाळा लय आहे. त्याच्याबरोबर मी स्टिकर घेणार आहे बघा. हे ग्रीन स्टिच आहे, हे स्प्रेडर, ॲक्टिवेटर आणि आंतरप्रवाही पण आहे. तीन काम करते. त्याच्याबरोबर हे ओगळाचं पाणी आहे. आता मी याच्यामध्ये लिंबू पिळणार आहे बघा. हे बघा, हे एक लिंबू पिळतोय. मला ओगळाच्या पाण्याचा pH काय आहे ते माहीत नाही. माझं रान हे कोरडवाहू आहे आणि डोंगराकडं आहे बघ, त्यामुळं इकडं काही पाण्याची सोय नाही केलेली त्या त्या वावराला. यात शाळू पेरायचं आहे. बघूया आता कसं होते. तर हे पावडर फॉर्ममधलं औषध आहे बघा हे. हे बघा, हे प्रत्येक पंपाला एक बॉटल ही करायची आहे. हे ओतले बघा, हे लिंबू पिळलं आहे, पाणी ओततोय बघा आता ह्या पंपात. त्याबरोबर 5 ml sticker वापरणार आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीचा लव्हाळा आहे, एवढा दाट लव्हाळा आहे. याला मारायचा आहे आपल्याला.